आवाजावरून तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल की ते वरनं किती कुरकुरीत झालेले आणि आतनं एकदम सॉफ्ट झालेले. आज ना आपण अगदी मुलांच्या आवडीचं कॅफे स्टाईल फ्रेंच फ्राईज आज घरीच बनवणार आहे. अगदी छोट्या छोट्या टिप इथे सांगणार आहे आणि केपेची एक सिक्रेट टिपसुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे बरं का, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. वरनं ना एकदम कुरकुरीत आहे आणि आतनं एकदम सॉफ्ट आहे. आवाजावरून तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल तर ती कशा पद्धतीने बनवायचं आणि त्यामध्ये कोणती सिक्रेट टीप वापरायची. अगदी तुम्ही एकदा बनवून ठेवलं ना तर 6 महिने तुम्ही आरामात ही वापरू शकता किंवा खाऊ शकता. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता सगळ्यात पहिलं ना आपल्याला बटाटे कसे घ्यायचे, बटाटे आपल्याला कडक घ्यायचे. मार्केटमध्ये ना 2 प्रकारचे बटाटे येतात. एक बटाटा जो असतो तो लवकर नरम पडतो आणि एक दुसरा बटाटा असतो तो किती दिवस राहिला तरी एकदम कडक असतो. तर तो कडकवाला बटाटा आपल्याला फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी घ्यायचा. त्यानंतर ना बटाटा असा गोल घ्यायचा किंवा असा मीडियम साईजचा उभा घ्यायचा. बटाटे आपल्याला जेव्हा फ्रेंच फ्राईज बनवायचे त्या अगोदर बटाटे 10-15 मिनटं आपल्याला पाण्यात घालून तसेच ठेवायचे आणि नंतर ना साल काढून घ्यायची आणि बटाटे परत एकदा पाण्यामध्ये 10-20 मिनटं ठेवून द्यायचं. नंतर ना आपल्याला ना याचे काप बनवायचे. शक्यतो ना फ्रेंच फ्राईज बनवताना काप जास्त पातळही बनवायचे नाही आणि जास्त जाडही बनवायचे नाही. तर साधारणतः तुम्ही किती बनवू शकता, अर्धा इंचीपेक्षा थोडेसे कमी इतके जाड तुम्ही असे लांब उभे आपल्याला कट करून घ्यायचे याचे काप. तर त्याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या बटाट्यांचे काप इथे करून घ्यायचे. काप आपण इथे करून घेतले की ते लगेच पाण्यामध्ये घालायचे, असे बाहेर ठेवू नका, नाहीतर ते काळे पडण्याची शक्यता असते. आता तुम्ही बटाटा कोणता निवडता यावरून सुद्धा तुमचे फ्रेंच फ्राईज बनवण्याची पद्धत अवलंबून असते. तर इथे आपण पाण्यात घालून ठेवलेले फ्रेंच फ्राईज आपण बनवले की पाण्यामध्ये आपल्याला परत एकदा 10 मिनटं असेच ठेवायचे आणि नंतर ना चांगले 2 हाताने चोळून आपल्याला हे धुवून घ्यायचे. पाण्यात ठेवल्यामुळे काय होतं, बटाटा कडक होतो आणि बटाट्याला एक ताहीटपणा येतो, त्यामुळे आपले फ्रेंच फ्राय जे असतात ते चांगले कुरकुरीत होतात. 2-3 पाण्याने आपल्याला बटाटे चांगले धुवून घ्यायचे, म्हणजे जे आपण फ्रेंच फ्राईजचे काप बनवून घेतलेले ते 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. बघू शकताय पाणी इतकं निवळचंग असं निघालेले, ज्यामुळे त्यातला जो स्टॉक असतो तो पूर्ण इथे निघून जातोय. आता काय करायचे, दुसरी टीप सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपल्याला थोडेसे ते उकळून घ्यायचे. आता कसे घ्यायचे, कधी कधी काय होतं जेव्हा आपण फ्रेंच फ्राय जरासं उकळून घेतो तेव्हा ते अगदी पुढे जाऊन शिजलेले असतात, पण तसं करायचं नाही. पाणी उकळायला ठेवलेले आहे, त्यामध्ये 1 चमचा किंवा 2 चमचे मीठ घालायचं.
पाण्याला उकळी आली की आपल्याला बटाट्याचे काप जे ते निथळून या उकळत्या पाण्यामध्ये घालायचे. पाण्याला चांगली उकळी आणून द्यायची आणि मग आपल्याला त्यामध्ये बटाट्याचे उभे काप जे केले ते घालून घ्यायचे. आता काय करायचे, ते हलवायचे आणि फक्त आपल्याला एक उकळी पाण्याला परत एकदा काढून घ्यायची. झाकण वगैरे काहीच ठेवायचं नाही. आता इथे तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेली. उकळी आली ना की काय करायचं आहे, गॅस लगेच बंद करायचा आणि आपल्याला बटाट्याचे काप जे ते पाण्यातून काढून डायरेक्ट आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायचे. म्हणजे कुक व्हायची जी प्रोसेस असते ना बटाट्याची, ती लगेच ताबडतोब थांबली जाते. म्हणजे बटाटा जास्त शिजला जात नाही. थोडंसं फ्रीजला तुम्ही थंड पाणी करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे फ्रेंच फ्राईज गरम पाण्यातून काढले की लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचं आणि 5-10 मिनटं आपल्याला हे थंड पाण्यात तसेच ठेवायचे. नंतर ना काय करायचं आहे, आपल्याला एक कॉटनचा कपडा असा अंथरून घ्यायचा आणि पाण्यातून निथळून आपल्याला हे काप कॉटनच्या कपड्यावरती सुकायला घालून घ्यायचे. आता इथे आपल्याला मात्र हे काप चांगले सुकवून घ्यायचे. कोणतीही घाई करू नका. अगदी एक तासभर लागला सुकवायला तरी काहीच हरकत नाही आहे. असे एकदम मोकळे फडफडीत हे सुकून झाले पाहिजे. आता इथे तुम्ही काय करू शकताय, 6 महिन्यासाठी जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं असेल तर एअर टाईट डब्यामध्ये तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता किंवा एअर टाईट प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही हे पॅक करून फ्रीझरमध्ये ठेवू शकता. आरामात 6 महिने हे टिकतं. फक्त याला मी कॉर्नफ्लावर लावून घेतलेले, याला लावायचं नाही. जेव्हा तुम्हाला करायचं असेल तेव्हा फ्रीजमधनं बाहेर काढायचं आणि हे लगेच करायला घ्यायचं. आता मी काय केलेलं आहे, 2 चमचे कॉर्नफ्लावर याला चोळून घेतलेलं आहे, म्हणजे एक चांगलं कोटिंग येतं. बटाट्याला जर थोडंसं काही ओलसरपणा राहिला असेल कापांना तर कॉर्नफ्लावरची पावडर जी आहे ती ते शोषून घेतं. दुसरी गोष्ट म्हणजे फ्रेंच फ्राईज चांगलं कुरकुरीत तळलं जातं. आता इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. इथे सगळ्यात महत्त्वाची आणि तिसरी टीप आपली काय आहे, तळताना गॅस मोठाच ठेवायचा, तेल चांगलं कडकडीत तापलेलं पाहिजे आणि तापलेल्या तेलामध्ये हे आपल्याला बटाट्याचे काप इथे घालून घ्यायचं. इथे मी काट्याचा चमचा घेतलेला आहे. काट्याच्या चमच्याने आपल्याला काप इथे हलवून घ्यायचं, म्हणजे एकमेकांना जर चिटकले असेल तर ते सुटसुटीत होतं. आता इथे मी कुठेही गॅस बारीक करायचा नाही, गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्याच गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. जर तुम्ही गॅस इथे बारीक केला तर तुमचे फ्रेंच फ्राईज नरम पडणार आहे, तेलकट होणार आहे आणि कुरकुरीत अजिबात होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे त्याला लालसर असा कलर आहे, केपेसारखं ते पांढरा शुभ्र असं अजिबात होणार नाही.
अगदी त्याच पद्धतीने आपण इथे बाकीचे राहिलेले सगळे तळून घेणार आहोत. आता ना इथे तेलाच्या पूर्ण बुडबुड्या ज्या आहे ना त्या कमी झाल्या की आपल्याला फ्रेंच फ्राईज तेलातनं काढून घ्यायचे. सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची स्टेप मी तुम्हाला इथे दाखवणार आहे, ती कशी ते सांगणार आहे. आता जेव्हा काय करतो आपण, आवाजावरून तर तुम्हाला कळलंच असेल की हे एकदम कुरकुरीत झालेले, तरी पण आपण सगळ्यात पहिलं काढतो आणि एखादा आपल्याला कुरकुरीत जो पदार्थ असतो तो तेलातून बाहेर काढला की थोडासा नरम पडतो, पण त्याही पुढे जाऊन आपल्याला जर ते कुरकुरीत पाहिजे असेल तर आपल्याला काय करायचं, डब्बल याला फ्राय करून घ्यायचं, म्हणजे डबल आपल्याला याला तळून घ्यायचे. आता मी सगळे तळलेले एकदम एकत्रपणे तेलामध्ये परत घातलेले आणि परत आपल्याला हे थोडेसे तळून घ्यायचे. आता तेलाच्या बुडबुड्या ज्या आहे ना त्या पूर्ण कमी झालेल्या आणि फ्रेंच फ्राईज एकदम कुरकुरीत झालेले. बटाट्याच्या कापांची जी साईज आहे जाडीची ती पातळ झालेली आहे, म्हणजे त्यामधलं पाणी उडून गेलेले आणि तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित झालेले, कुरकुरीत झालेले, कुठेही फ्रेंच फ्राईज लाल झालेले नाही. नंतर ना काय करायचे, आता मुलांसाठी मी बनवते त्यामुळे मी फक्त इथे मीठ लावलेले, तुम्ही इथे मीठ मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे लावू शकता. तर आवाजावरून तर तुम्हाला समजलंच असेल की ते किती कुरकुरीत झाले. सॉसबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. रेसिपी एकदम साधी सोपी आणि समजेल अशी मी इथे सांगितलेली आहे. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.